दहा वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आयोजित झालेल्या करमाळा येथील आमसभेत करमाळा शहर व तालुक्यातील गावोगावचे विविध नागरिक प्रश्न घेऊन उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी वेगवेगळ्या शासकीय विभाग प्रमुखांना अनेक प्रश्न विचारत आपल्या तक्रारी मांडल्या. यावेळी बहुतेक प्रश्नांना काय झाले बघू, लवकरच करू, त्याबाबत पाठपुरावा सुरू आहे, बैठक लावू असे एकच उत्तर मिळत असल्याचे समोर आले. एकूणच करमाळ्याच्या आमसभेत जनतेच्या अनेक प्रश्नांना एकच उत्तर, ते म्हणजे बघू, करू, पाठपुरावा सुरू हेच मिळत असल्याचे दिसून येत होते. दरम्यान या प्रसंगी समस्या मांडणारे उपस्थित प्रश्नकर्ते यांचे समाधान होत नसल्याचे दिसून आले. त्यावेळी आमसभेचे अध्यक्ष असणारे आमदार नारायणआबा पाटील यांनी सर्व विभाग प्रमुखांना कामकाज गतिमान करून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवा अशा सूचना केल्या. आमदार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली ही आमसभा करमाळा शहरानजीकच्या धर्मसंगीत लॉन्स येथे पार पडली. दरम्यान यापूर्वी बावीस मार्च दोन हजार पंधरा रोजी आमसभा झाली होती. त्यानंतर तब्बल दहा वर्षांनी आमसभा होत असल्यामुळे या आमसभेबाबत मोठी उत्सुकता होती. संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या नागरिकांना, वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करून या आमसभेची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार नारायणआबा पाटील यांच्यासह तहसीलदार शिल्पाताई ठोकडे, गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम, पोलीस निरीक्षक रणजित माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमसभेचे पदसिद्ध सचिव असणारे गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम यांनी या आमसभेचे प्रास्ताविक केले. उपस्थितांचे यावेळी सन्मानही करण्यात आले. त्यानंतर विविध शासकीय विभागांच्या प्रमुखांनी त्यांच्या विभागाचा आढावा सादर केला. त्यानंतर नागरिकांनी लेखी विचारलेल्या तसेच ऐनवेळच्या विषयांवर चर्चा सुरू झाली. यावेळी भूमी अभिलेख, ग्रामीण पाणी पुरवठा, महावितरण, एस टी आगार, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींबाबत नागरिकांचे अनेक प्रश्न आणि तक्रारी असल्याचे दिसून आले. प्रश्नकर्त्या नागरिकांनी अधिकारी वर्गाला विविध प्रश्न विचारत धारेवर धरले होते. यावेळी उत्तरे देताना बहुतेकदा ठोस उत्तरे देण्याऐवजी ढोबळपणे माहिती घेऊ, बघू, करू, बैठक लावू अशीच उत्तरे दिली जात होती. तशा उत्तरावर नाराजी व्यक्त होती. दरम्यान यावेळी तहसीलदार शिल्पाताई ठोकडे तसेच कृषी विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी देवराव चव्हाण यांनी त्यांच्या विभागाचा प्रभावीपणे आढावा सादर केला. या आमसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष संजय बापू घोलप यांनी कुणबी दाखल्यासंबंधी व्हॅलिडिटीचा मुद्दा मांडला. ज्या कागदावरून वडिलांची व्हॅलिडिटी होते त्यावरून मुलांची का होत नाही असा सवाल करत आमदार यांनी या मुद्द्याकडे लक्ष देण्याची त्यांनी मागणी केली. एस टीत प्रवास करताना दिव्यांग बांधवांना हक्काची जागा पाहिजे, ग्रामीण फेऱ्या बंद आहेत त्या सुरू कराव्यात, एस टी गळतात त्या सुधारणा कधी होणार, एस टी स्टँड स्वच्छता कधी होणार अशा विविध प्रकारच्या प्रश्न आगार प्रमुखांना यावेळी विचारण्यात आले. दरम्यान शाळा सुरू झाल्यावर ग्रामीण फेऱ्या सुरू होतील असे उत्तर आगार प्रमुखांनी दिले.
तर महावितरणबाबत अनेक तक्रारी यावेळी आल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाला मोफत वीज असताना बिले का दिली जातात असा सवाल उत्तरेश्वर कांबळे यांनी यावेळी केला. याप्रसंगी अधिकाऱ्यांनी शासनाचे धोरणानुसार कार्यवाही होते असे सांगितले. मात्र उत्तरेश्वर कांबळे यांनी समाधानकारक उत्तरे मिळत नाहीत यामध्ये आमदार महोदयांनी लक्ष घालण्याची मागणी केली. तसेच वीज डीपी स्वखर्चातून घेऊ द्या, सौरपंप कामे बंद आहेत त्याची चौकशी व्हावी, वीज तारा धोकादायकपणे अनेक ठिकाणी लोंबकळतात त्यांची दुरुस्ती करावी अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या. भूमी अभिलेखबाबत अनेक प्रश्न आहेत, त्यांची स्वतंत्र बैठक घ्यावी अशी मागणी बहुजन संघर्ष सेनेचे राजाभाऊ कदम यांनी केली. तर शारदाताई गायकवाड यांनी भूमी अभिलेख प्रशासनाला कामे का होत नाहीत असा प्रश्न विचारून भूमी अभिलेख येथील कामावर नाराजी व्यक्त केली. दरम्यान विशाल घोलप यांनी भूमी अभिलेख कार्यालयात नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांची नेमणूक आहे असा सवाल केला. यावेळी या कार्यालयात सी सी टी व्ही बसविण्याची मागणी करण्यात आली. ॲडव्होकेट शशिकांत नरोटे यांनी महसूलमध्ये सलग एकाच ठिकाणी तीन वर्षे सेवा झालेले कर्मचारी किती आहेत असा सवाल करत एका गावातील एक ग्रामसेवक सलग बावीस वर्षे एकाच ठिकाणी असल्याचे सांगून त्या मुद्द्याकडे चांगलेच लक्ष वेधले. कोणत्याही कार्यालयात गेल्यावर सामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी पप्पू शिंदे यांनी केली. तर बबन चांदगुडे यांनी शहरातील काही मुद्दे मांडत खोटे गुन्हे दाखल केले जात असल्याचा आरोप केला. तसेच मुख्याधिकारी यांच्यावरही दबाव टाकला जातो, भूखंड घोटाळा केला जात आहे असे आरोप केले. यावेळी संतोष वारे, शाहूराव फरतडे, देवा लोंढे, आजीनाथ झिंजाडे, प्रवीण होगले, शशिकांत पवार, संजय घोलप, शिवशंकर जगदाळे, हनुमंत मांढरे, शहाजी ठोसर, उत्तरेश्वर कांबळे, सुनील सावंत, बबनराव चांदगुडे, बाळासाहेब भिशे, भाऊसाहेब शेळके, माजी सभापती शेखर तात्या गाडे, गहिनीनाथ ननवरे, ॲडव्होकेट राहुल सावंत, आयुब शेख, फारुख जमादार, समीर शेख, प्रफुल्लकुमार दामोदरे, राणा वाघमारे, अंगद देवकते, शुभम बंडगर आदींनीही विविध मुद्दे मांडून लक्ष वेधल्याचे दिसून आले. तहसील, भूमी अभिलेख तसेच इतर काही विभागांमध्येही मंजूर पदापेक्षा कमी कर्मचारी असल्याची माहितीही यावेळी समोर आली. दरम्यान आमसभेवेळी प्रधानमंत्री ग्रामसडक योजना संदर्भात माहिती देण्यासाठी कोणीही जबाबदार अधिकारी वा कर्मचारी उपस्थित नव्हते. त्यामुळे संबंधितांवर कारवाई करण्याची जोरदार अशी मागणी या आमसभेत करण्यात आली. याप्रसंगी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई होईल असे आमदार नारायणआबा पाटील यांनी सांगितले. तर ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना कोणतेही उत्तर व्यवस्थित देता आले नसल्याने आमदार नारायणआबा पाटील यांनी त्यांच्या विरोधात कारवाईचा प्रस्ताव करण्याच्या सूचना अधिकारी वर्गाला दिल्या. तसेच कोणत्या कार्यालयात अडवणूक झाल्यास नागरिकांनी थेट आपल्याशी संपर्क साधा असे आवाहनही आमदार यांनी यावेळी केले. दरम्यान सदर प्रसंगी आमदार नारायणआबा पाटील यांनी दहिगाव उपसा सिंचन योजनेची पाणी उपसा पातळी ही चारशे नव्वद मीटरवरून चारशे पंच्याऐंशी मीटर करण्याबाबतचा ठराव मांडला. या प्रसंगी बोलताना आमदार नारायणआबा पाटील यांनी करमाळा तालुक्यातील पूर्व भागाची वरदायिनी दहिगाव उपसा सिंचन योजना कार्यान्वित झालेली असून बावीस गावातील दहा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचे नियोजन आहे. परंतु उजनी येथील पंपगृहाची पाणी उचलण्याची पाणी पातळीची उंची चारशे नव्वद मीटर आहे. त्यामुळे करमाळा तालुक्याला हक्काचे पाणी मिळत नाही. कारण भीमा सीना बोगदा हा चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस मीटर, मराठवाड्यासाठी जाणाऱ्या बोगद्याची उंची चारशे सत्त्याऐंशी मीटर आहे. सदर योजनाची पाणी उचलण्याची पातळी दहेगाव उपसा सिंचन योजनेपेक्षा खाली असल्याने दहेगाव उपसा सिंचन योजना ही लवकर बंद होते. तरी दहेगाव उपसा सिंचन योजनेची पाणी उचलण्याची पातळी ही चारशे पंच्याऐंशी मीटरवर असावी असा ठराव त्यांनी यावेळी मांडला. त्यास उपस्थितांनी हात उंचावून सहमती दिली. याशिवाय आमसभेचे आयोजन झाल्याबद्दल या आमसभेमध्ये आमदार नारणाबा पाटील यांचे अभिनंदन करून आभारही व्यक्त करण्यात आल्याचे दिसून आले. सदर प्रसंगी तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या निर्देशानुसार घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी नवीन वाळू धोरणानुसार वाळू उपलब्ध करण्यात येत आहे असे सांगत करमाळा तालुक्यातील गुळसडी येथील मुंजळाबाई भंडारे, विहाळ येथील मारुती सायकर, उंदरगाव येथील स्वातीताई सरडे, कोंडेज येथील चंपाताई लगस, मोरवड येथील बापूराव निंबाळकर या पाच जणांना प्रातिनिधिक स्वरूपात आमदार नारणाबा पाटील यांच्या हस्ते रॉयल्टी प्रमाणपत्र यावेळी वाटप करण्यात आले. या प्रसंगी विविध विभागांचे विभाग प्रमुख, कर्मचारी तसेच विविध गावचे नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांच्या भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. या आमसभेचे सूत्रसंचालन अनिल यादव आणि सुनील तळेकर यांनी केले. दरम्यान गेल्या अनेक वर्षांनंतर करमाळा येथे आमसभा होत असताना नागरिक हे अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी उपस्थित होते. मात्र सायंकाळच्या वेळी वेळ अपुरी पडल्याचे दिसून आले. त्यामुळे अनेकांच्या प्रश्नांना यावेळी उत्तरे मिळाली नाहीत असाही सूर यावेळी व्यक्त होत होता.